नमस्कार मित्रांनो, आता 65 वर्षावरील नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना ही नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, तसेच या योजनेसाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, त्यानंतर या योजनेअंतर्गत आपल्याला किती पैसे दिले जाणार आहेत आणि या योजनेमधून आपण कोणकोणत्या वस्तू घेऊ शकतात याबद्दलची संपूर्ण डिटेल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन अपडेट हे मिळत राहतील. मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत आता ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परतत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य दिले जाते. पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपयांचे एकरकमी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. तसेच मित्रांनो, आता या योजनेसाठी जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर अर्ज हा कुठे आणि कसा करायचा आहे तर बघा मित्रांनो, सहाय्यक आयुक्त यांच्याकडे तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर समाज कल्याण कार्यालयाकडे देखील तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघाचे जिल्हा व क्षेत्रीय कार्यालयामध्ये देखील तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे काही कागदपत्र लागणार आहे तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुम्हाला एक तुमच्या बँकेचं पासबुक झेरॉक्स लागणार आहे, त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो लागणार आहेत 2, त्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड लागणार आहेत आणि एक स्वयंघोषणापत्र लागणार आहे. तुम्हाला योजनेसाठी अर्ज करण्यासाठी एवढे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्ही या योजनेमधून जे काही वस्तू घेऊ शकता तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू घेऊ शकतात हे पण पहा. इथं या योजनेमध्ये तुम्ही आता चष्मा घेऊ शकतात, श्रवणयंत्र घेऊ शकतात, त्यानंतर tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, कमर बेल्ट इत्यादी सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करता येणार आहेत तुम्हाला या योजनेमधून. तसेच मित्रांनो, मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकरकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये वैयक्तिक त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे हस्तांतरित केले जाणार आहेत. याकरिता राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना राबवण्यास मंत्रिमंडळाने मान्यता देखील देण्यात आलेली आहे आणि या योजनेचे अर्ज देखील सुरू झालेले आहेत. म्हणजे मित्रांनो, एक वेळ एक रकमी 3000 रुपये म्हणजे तुम्हाला जे हे 3000 रुपये मिळणार आहे तर हे दर महिन्याला नसून तुम्हाला वर्षाला 3000 रुपये दिले जाणार आहेत. त्याचा अर्थ एक वेळ एक रकमीचा अर्थ वर्षाला होतो मित्रांनो, म्हणजे तुम्हाला वर्षाला 3000 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर तुम्ही यामध्ये या ज्या काही वस्तू आपण बघितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्ही या पैशामधून घेऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.